हिरवी काकडी, केशरी गाजर आणि लालसर बीट. हिरवी काकडी, केशरी गाजर आणि लालसर बीट, गुण्या गोविंदाने एकत्र राहायचे सर्वजण अगदी नीट. कोणता रंग सर्वश्रेष्ठ यावरून यांच्यात झाला वाद. कोणता रंग सर्वश्रेष्ठ यावरून यांच्यात झाला वाद. भांडण काही मिटेना, यांनी घातली काकूंना साद. सर्व रंगांचे महत्त्व सांगूनही कोणीच सोडेना आपला हेका. सर्व रंगांचे महत्त्व सांगूनही कोणीच सोडेना आपला हेका. यांना आता धडा शिकवायचाच, काकूंनी घेतला ठेका. खिसणीवरती घेऊन तिघांनाही खिसून काढले. खिसणीवरती घेऊन तिघांनाही खिसून काढले. आंबट दह्यात गोड साखर मिसळून छान फेटून घेतले. सर्व मिश्रण एकत्र झाले, वरून शेंगदाण्याचे कूट पडले. सर्व मिश्रण एकत्र झाले, वरून शेंगदाण्याचे कूट पडले. अजून काय राहिले बरे असे म्हणताच छोट्याशा कढईमध्ये तेल तापले. मोहरी तडतडली, जिरे कडाडले, हिंगानेही चर केले. मोहरी तडतडली, जिरे कडाडले, हिंगानेही चर केले. खमंग फोडणीची समज देऊन तिघांनाही छान समजावले. रुचकर, बहुगुणी, पौष्टिक अशी कोशिंबीर तयार झाली. रुचकर, बहुगुणी, पौष्टिक अशी कोशिंबीर तयार झाली. सर्व एकत्र आले असता प्रेमाचा रंग आला गुलाबी, प्रेमाचा रंग आला गुलाबी.